नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आज आपण नवीन स्टॉक बनवलेला आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये नवीन स्टॉक आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. Fresh oil, cold press oil, लाकडी घाण्याचे शुद्ध तेल आपल्याकडे आता या ठिकाणी कोकोनट ऑइल, त्या त्यानंतर शेंगदाणा ऑइल, त्यानंतर तीळ ऑइल, त्यानंतर आपल्याकडे या ठिकाणी इकडे करडीचं ऑइल, त्यानंतर इकडे आपल्याकडं सनफ्लावर सूर्यफुलाचं ऑइल, हे सर्व प्रकारचे ऑइल आपण या ठिकाणी बनवत आहोत कृषीपुत्र ह्या ब्रँडनी. तर तुम्हाला हवे असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण नवीन स्टॉक फ्रेश माल बनवलेला आहे. कृपया कॉन्टॅक्ट करा. अठ्ठ्याण्णव चौतीस तीस एक्कावन्न एकवीस या मोबाईल नंबरवरती मला कॉल करा, संपर्क साधा. ऑल इंडियामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये आम्ही डिलिव्हरी देऊ शकतो. तसेच आम्हाला उत्तराखंड या ठिकाणून देखील ऑर्डर आलेली आहे. कोल्हापूर, सांगली या ठिकाणून ऑर्डर आलेली आहे. लवकर.